व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. दोन दिवस सलग निवडणूक आयोगासोबत भकास आघाडीच्या शिष्टमंडळाने बैठका केल्या. पहिल्या दिवशी आयुक्त चोक्कलिंगम होते, दुसऱ्या दिवशी मुख्य निवडणूक अधिकारी होते. चोक्कलिंगम यांना सांगण्यात आलं की आम्हाला अशी बैठक नकोय, मुख्य निवडणूक अधिकारी पण बैठकीला पाहिजे. मग चोक्कलिंगम म्हटले ठीक आहे, या उद्या. हे गेले काल, भेटून आले. पण भेटून आल्यानंतर काय झालं, समाधान झालंय का? नाही, रडारड चालूच आहे. शरद पवार जास्त बोलत नाहीये. कोण बोलतंय जास्त? उबाठा आणि raj thackeray. कालच्या मीटिंगमध्ये काय झालेलं आहे, या दोघांचं नेमकं काय मत आहे आणि यांच्या मतामध्येच यांच्या प्रश्नाचं कसं उत्तर आहे, हे आजच्या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आजचा व्हिडिओ स्किप करू नका, व्यवस्थित काळजीपूर्वक बघा, म्हणजे काही गोष्टी ध्यानात येतील आपल्या की पराभव समोर दिसायला लागलेला आहे म्हणून कदाचित ही रडारड चालू आहे का, किंवा आता पराभवाचं खापर कोणावर फोडायचं, कारण ईव्हीएम वर रडून काही फायदा नाहीये. ईव्हीएम हॅक केलं जाऊ शकत नाही हे आता बऱ्यापैकी सिद्ध झालेलं आहे. कारण निवडणूक आयोगानंच यांना कितीतरी वेळा आमंत्रण दिली होती ना की आणा तुमचे टेक्निशियन, दाखवा ईव्हीएम हॅक करून. नाही गेले, कारण माहिती आहे होऊ शकत नाही, होऊच शकत नाही. अहो अमेरिकेतलं होऊ शकतं, कारण त्यांची टेक्नॉलॉजी वेगळी, आपली टेक्नॉलॉजी वेगळी आहे. आपल्या ईव्हीएम मध्ये कुठलीही वायरलेस सिस्टीम नाही, लॅन सिस्टीम नाही, ब्लूटूथ सिस्टीम नाही. पंखा सुरू आणि बंद करण्यासाठीचं जे switch on switch off button असतं ना, त्या प्रणालीवर आपलं ईव्हीएम आहे, ते हॅक होऊ शकत नाही. सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे यावर एक चाळीस मिनिटांचा आहे आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कालच्या आणि परवाच्या मीटिंगमध्ये निवडणूक आयोगासोबतच्या नेमकं काय घडलंय, यांच्या मनामध्ये काय काय प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची नेमकी काय काय उत्तर असू शकतात. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्याअगोदर पुनश्च एकदा नम्र विनंती आहे मित्रांनो, आपण मराठवाड्यातल्या बळीराजाला सहकार्य करण्यासाठी जो पुढाकार घेत आहोत त्यामध्ये आत्ता एकशे एक्कावन्न जणांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. मात्र आपण सध्या फक्त एकतीस जणांपर्यंतच पोहोचू शकू इतकाच निधी आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे.
आम्हाला अपेक्षा आहे, खात्री आहे की निश्चितच माणुसकीच्या नात्याने आपले सर्व हिंदू बांधव भगिनी मदत करतीलच. जो जगाचा पोशिंदा आहे, जो आपल्याला खाऊ घालतो, त्याचे लेकरं आज उपाशी आहेत ना, ही काळजाला सरे पाडणारी गोष्ट आहे. त्याच्या घरातलं सामान वाहून गेलेलं आहे, शेतात चिखल झालेला आहे, खायला अन्न नाहीये घरामध्ये. दिवाळी गोड करायची त्यांची, हेच ध्येय आहे सध्या तरी. पुढचं पुढं बघू काय करायचंय, पण तुर्तास त्यांची दिवाळी गोड करूया एवढीच विनंती आहे मित्रांनो. आता एकतीस जणांसाठीचं किट तयार होत आहे एका साईडला, बाकीचे किट पण आपल्याला बनवायचे आहेत, पण आपल्याकडे शॉर्ट पडतोय थोडासा निधी. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा मित्रांनो. आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं खूप गरजेचं आहे, म्हणून हे कळकळीचं आवाहन आहे. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान, जो सहकार्य निधी, सन्मान निधी, सहयोग निधी, समाधान निधी पाठवता येऊ शकतो तो नक्की पाठवा, आवर्जून पाठवा. आज गरज आहे त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आणि त्यांना हे दाखवून देण्याची की बळीराजा घाबरू नकोस, आत्महत्या करू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. दिवसा गणिक आत्महत्या होत आहे, दिवसा गणिक पोरं अनाथ होत चालली आहेत. वाईट परिस्थिती आहे, भीषण परिस्थिती आहे मित्रांनो. हा मराठवाडा आहे, आधीच दुष्काळी भाग आणि त्याच्यात आता अतिवृष्टीमुळे तो पार वाट लागली. पिकं गेली हो, उभी पिकं गेली, कांदा गेला, कापूस गेलाय, काय सांगावं आता. असो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर योगदान द्या, त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, शहर, मोबाईल नंबर त्यामध्ये मेन्शन करून व्हॉट्सअप करा, म्हणजे तुमच्या नावाची डिजिटल पावती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल, त्याचा ट्रॅक रेकॉर्ड व्यवस्थित आपल्याला ठेवता येईल. तेव्हा मन मोठं करा मित्रांनो, बंधूंनो, मातांनो, भगिनींनो, आणि पुढे या. चला आता मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. Uddhav thackeray सुरू करू. Uddhav thackeray निवडणूक आयोगाच्या या कार्यालयामध्ये गेले शिष्टमंडळासोबत, मीटिंग चालू झाली आणि मीटिंग चालू असताना त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले. तेव्हा चोकलिंगम असं बोलले की तुम्ही जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्यांची उत्तरं आम्ही देऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की राज्य निवडणूक आयोगाकडं तेवढी फुल ऑथॉरिटीच नाहीये, तेवढे पूर्णाधिकार राज्य निवडणूक आयोगाकडे नाहीये. केंद्रीय निवडणूक आयोगानं ज्या गाईडलाईन्स आम्हाला दिलेल्या आहेत आम्ही त्या गाईडलाईन्सच्या अंडर काम करतो, आम्ही स्वतंत्र विभाग म्हणून काम करू शकत नाही. मग मुख्य निवडणूक आयोग निवडणूक आयोग अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे मोर्चा वळायला उद्धव ठाकरेंचा. उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रश्न करायला सुरुवात केली की बघा बघा चोकलिंगम तर असं म्हणतायत, मग तुमचं म्हणणं काय?
काय बोलणार आहेत निवडणूक अधिकारी? ते काय केंद्रापेक्षा मोठे झाले का? त्यांचं उत्तरही हेच आहे. याच्यावर आता uddhav thackeray यांनी एक कोटी केली आहे. काय, जर तुम्हाला असंच बोलायचं असेल तर मग तुम्ही इलेक्शन फॉर सिलेक्शन करून टाका ना, निवडणुका तरी कशाला घेताय? हे तिथं नाही बोलले बरं का, हे निवडणूक अधिकाऱ्यांसमोर नाही बोलले, चोकलिंगम यांच्यासमोर नाही बोलले, बाहेर येऊन. ही यांची जुनी सवय आहे, जिथे जी गोष्ट बोलायची तिथे ती कधीच बोलणार नाही. ते पत्रकारांसमोर येऊन चमकोगिरी करणार. हे पत्रकारांसमोर येऊन हे बोलून गेले की हे जर असं म्हणत असतील तर मग इलेक्शन फॉर सिलेक्शन करून टाका, निवडणुकाच घेऊन टाका, घेऊ नका ना, मग सरळ सरळ डायरेक्ट जाहीर करून टाका, हा विजयी तो विजयी तो विजयी. बा ठीक आहे करा. बरं, जर असं केलं तर परत हेच बोंबा मारायला मोकळे, बघा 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 देशामध्ये हुकुमशाही आली, देशामध्ये हुकुमशाही आली, मोदी कसे हिटलर आहेत, हेच बोंबा मारणार. आत्ताच मारायला सुरुवात केली ना हो, मोदी हिटलर आहेत, हुकुमशहा आहेत वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे चित भी मेरी पट भी मेरी असं यांचं वागणं आहे. डबल ढोलकी आहेत. पुढे raj thackeray, raj thackeray यांचं म्हणणं असं आहे की निवडणूक आयोग या फक्त राज्यातल्या निवडणुका आयोजित करतो, मात्र निवडणूक आयोग मतदार याद्या पक्षाला देत नाही. तर मग निवडणुका घेताच कशाला? एक म्हण आहे मराठीमध्ये, ढवळ्यापाशी पावळ्या बांधला वाण नाही पण गुण लागला. राज ठाकरेंची अवस्था तशी झाली की काय असा प्रश्न मनामध्ये आला त्यांचं हे विधान ऐकून. काय चमत्कारिक बोलायलेत हे सगळे जण. निवडणूक आयोग मतदार याद्या देत नाहीत म्हणे. अहो मग मतदान केंद्राबाहेर तुमचे जे बूथ एजंट आहेत प्रत्येक पक्षाचे, ते काय टेलिफोन डिरेक्टरी घेऊन बसतात का तिथं? का ऑक्सफर्ड डिक्शनरी घेऊन बसतात इंग्लिशची वाचायला, अभ्यास करायला? का महाविद्यालयीन पुस्तकं घेऊन बसतात तिथं वाचन करत? मतदार याद्याच असतात ना त्या. निवडणुकीपूर्वी सकाळी सहा वाजता, साडेपाच वाजता जे जे उमेदवार ज्या ज्या पक्षाचे आहेत त्यांचा त्यांचा एक प्रतिनिधी प्रत्येक मतदान केंद्रावर बोलवला जातो. ते सगळेजण उभे केले जातात. मतदार याद्या अगोदरच त्यांना मिळालेल्या आहेत.
त्याच्यावरूनच तर टॅली करतात ना सगळे, चीट्स त्याच्यावरूनच देतात ना. आत्ता विधानसभेच्या निवडणुकीला एक दिवस अगोदरच, एक नाही दोन तीन दिवस अगोदर मोबाईलवर मेसेज होता माझ्या, तुमचं मतदान केंद्र हे हे आहे, खोली क्रमांक हा हा आहे, तुमचं <clears throat> मतदानाचा क्रमांक हा हा आहे, तुमचा वोटर I D क्रमांक हा हा आहे. ही सिस्टीम कोणी केलं हे? भारतीय जनता पक्ष. पन्ना प्रमुख नावाचा एक प्रकार असतो, हे त्याचं काम. यांच्याकडे नाही आहेत का पन्ना प्रमुख? का सगळे फक्त चुना प्रमुखच आहेत? करतात काय हे लोक मग वर्ष वर्ष? फक्त खंडाण्या वसुल्या, टोल फोडायचे, फक्त भैयांना मारायचं, मराठी अमराठी वाद पेटवायचे. ते करत बसण्यापेक्षा इकडे लक्ष द्या ना. आता सकाळी मतदाना अगोदर ईव्हीएम चेक केलं जातं या सगळ्या प्रतिनिधींसमोर, प्रॉपर सह्या घेतल्या जातात त्यांच्या, त्यांना सांगितलं जातं तुमची काही तक्रार असेल तर नोंदवा. किती जण तक्रार नोंदवतात? एकही नाही. मग पराभूत झाल्यानंतर बोंबा मारायला सुरुवात करतात. उद्धव ठाकरेंचं म्हणणं असं आहे की विधानसभा निवडणुकांमध्ये खूप घोळ झाले. अहो आले ना तुमचे वीस आमदार, मग त्या वीस आमदारमध्ये सुद्धा घोळ झालेले आहेत का? स्पष्ट करा. पवारांचे दहा आमदार आले, मग ते दहा सुद्धा घोळ करूनच आलेत का? स्ट्रॅटेजी नावाचा एक प्रकार असतो. मध्यंतरी भाषण करत असताना uddhav thackeray स्वतःच बोलले होते ना, ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष काम करतो आपल्याला सुद्धा त्या पद्धतीने काम करावं लागणार आहे. घराघरात जा, प्रत्येक मतदाराला भेटा, चेक करा त्याचं नाव आहे की नाही. किती जण गेले? आमच्याकडे तर उबाठाचा एकही जण फिरकला नाही अजून. भाजपचे तीन तीन जण येऊन चौकशा करून गेलेत. भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य हे आहे की त्यांचा जो पारंपरिक मतदार आहे किंवा त्यांना जो कॉन्फिडन्स आहे की नाही या भागामधून आपल्याला इतकं मतदान होणार आहे, त्या भागामध्ये ते विशेष लक्ष देतात. आवर्जून आपले प्रतिनिधी तिथे पाठवतात चेक करायला, खरंच माणूस उपलब्ध आहे का, असेल तर त्याला विनंती केली जाते, बाबा रे मतदान नक्की कर बरं का. विधानसभेला हे घडलेलं आहे. मतदानाचा टक्का असाच नाही वाढलेला, मेहनत त्यामागे पक्षाची, कार्यकर्त्यांची टीम काम करते एक अख्खी. इथे फक्त दिवसभर घोषणा द्यायच्या, संध्याकाळ झाली की बाटल्या फोडायच्या, मटणाचे तुकडे चघळायचे आणि पडून राहायचं. यानं निवडणुका जिंकता येत नाहीत. काळ बदललाय, काळ बदललाय. raj thackeray यांचं म्हणणं असं आहे की मतदार याद्या दिल्या जात नाही. मग प्रश्न आमचा पण तोच आहे ना की तुमचे जे प्रतिनिधी आहेत, जे बूथ एजंट आहेत तुमचे, जे मतदार केंद्र मतदान केंद्राबाहेर बसलेले असतात, ते काय दिवाळी अंक वाचत बसलेले असतात का तिथे? काहीतरी उगीच बोलायचं, तेच ढवळ्यापाशी पवळा बांधला, वान नाही पण गुण लागला. शेवटी आता मोठ्या भावाची सावली पडली ना भाऊ, त्याच्यामुळे हे सुद्धा थोडेसे ट्रॅक सोडून बोलाय बोलायला लागले. इंजिन रुळावरून घसरलंय. सिरियसली आता असं वाटायला लागलंय, इंजिन रुळावरून घसरलंय. uddhav thackeray यांना असं वाटतं की वडिलांचं नाव घ्यायचं, लोकांशी थोडं भावनिक बोलायचं, माचं नाव घ्या, बाळासाहेबांचं नाव घ्या, माझा धनुष्यबाण, माझी सेना, माझं ह्याव माझं त्याव, थोडे इमोशनल करण्याचा प्रयत्न करायचा आणि सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन मतदान मिळवायचं. हा uddhav thackeray यांचा ग्रह. राज ठाकरेंचा ग्रह काय किंवा मनसेचा ग्रह काय, कुठला तरी एक मुद्दा उचलायचा, मराठी अमराठी वाद पेटवायचा, थोडी कुठंतरी तोडफोड करायची, एक दोन टोलनाके फोडायचे, एखादं कुठलं तरी ऑफिस फोडायचं, एखाद्या कंपनीच्या एखाद्या मॅनेजरला त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन कान फडवायचं, स्टंटबाजी करायची, त्याच्या रील्स बनवायच्या, व्हिडिओ बनवायचे, सोशल मीडियावर टाकायचे, स्टंटबाजी करायची म्हणजे आपल्याला मतदान मिळेल असा यांचा ग्रह. अहो, या निवडणुका लढण्याच्या खूप जुन्या पद्धती आहेत, काळ खूप पुढे गेलाय, जेनझी निर्माण झालेत आता. आता जे मतदान करतायत ना त्यामध्ये सर्वाधिक टक्का हा जेनझींचा आहे. मला जेनझींना अट्रॅक्ट करावं लागणार आहे. भारतातला जेनझी आजही narendra modi यांना मानतो. DEVENDRA FADANVIS यांना मानणारा maharashtraतला खूप मोठा जेनझी आहे, कारण हे बुद्धिवादी आहेत, यांना कळतं योग्य काय आणि अयोग्य काय. दोन्ही भावांना असं वाटतं की आपण एकत्र आलो म्हणजे सगळंच्या सगळं मराठी मतदान आपल्यालाच होणार आहे. पॉसिबलच नाही. काय शिंदे सेनेकडे काय मराठी मतदान नाही का? अजित पवारांकडे मराठी मतदान नाहीये, भाजपकडे नाहीये? अरे यांचे आहेत ठरलेले पारंपरिक, ते नाही सोडून जाणार. उलट तुमच्याचकडे जे आहेत ते तुमच्या ह्या असल्या बोलण्यामुळे इकडे वळण्याची शक्यता आहे.
तेव्हा ह्या दोन्हीही ठाकरे बंधूंनी परत एकदा या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि केवळ ई व्ही एमवर रडारड करून, निवडणूक आयोगावर खापर फोडून, दूषणं देऊन निवडणुका जिंकता येणार नाहीये, तर ग्राउंड लेवलला उतरावं लागणार आहे, घराघरात जावं लागणार आहे, आपले प्रतिनिधी पाठवावे लागणार आहेत, लोकांना समजवावं लागणार आहे की आम्हाला तुम्ही मतदान का करायचंय. माझ्या बापानं उभी केलेली SHIVSENA शिंदेंनी चोरली, माझा धनुष्यबाण नेला, लोकांना काय देणं घेणं आहे त्याच्याशी सांगा ना. लोकांना काय करायचं त्याच्याशी? आज तुमच्या घरामध्ये चोरी झाली, यदा काय फरक पडतो त्यांना? पंचवीस वर्ष बीएमसी लुटून खाल्लेली आहे तुम्ही, थोडंसं गेलं तुमच्या घरातच काय? करेक्ट. कुठल्या तरी एका ऑफिसमध्ये घुसायचं, हाणामाऱ्या करायच्या, तोडफोड करायची, पण त्याने सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काही फरक पडतोय का? त्याची दगदग, त्याचा त्रास, त्याचा दिवसभराचा थकवा त्यानं जातोय का? नाही, उलट निगेटिव्हिटीच पसरायला लागली. बघा, नकारात्मकता जास्त काळ पचवता येत नाही आणि ही गोष्ट जोपर्यंत ठाकरे बंधूंच्या लक्षात येईल कदाचित तोपर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं असेल आणि बीएमसी यांच्या हातातून निघून गेलेली असेल. चित्र तर सध्या तसंच दिसतंय. मित्रांनो, गेले दोन दिवस निवडणूक आयोगासोबतच्या यांच्या ज्या मीटिंग आहेत त्या फोल आणि फेल मीटिंग आहेत, त्यातून निष्पन्न काहीही झालेलं नाहीये. हा, फक्त भकास आघाडीकडे एक आयुध सापडलेलं आहे, ते म्हणजे इथून पुढच्या निवडणुकांमध्ये पराभव झाल्यानंतर निवडणूक आयोगावर खापर फोडता येईल याची सोयीस्कर तजवीज झालेली आहे. या पलीकडे या दोन्हीही मीटिंगची फलश्रुती काहीही नाही. कारण यांचं जर म्हणणं आहे की आमच्याकडे पुरावे, जयंत पाटील म्हणा, uddhav thackeray, raj thackeray हे जर म्हणतात की आमच्याकडे पुरावे की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, असं आहे, तसं आहे, हे ते निवडणूक आयोग आमचं ऐकत नाही, जा हायकोर्टकडे, जा सुप्रीम कोर्टामध्ये, द्या पुरावे तिथे, करा केसेस निवडणूक आयोगावर, आहे सोय, दिलंय आपल्या संविधानानं त्याला अधिकार तेवढा आपल्याला वापरा. पण नाही करायचं ना आपल्याला, कारण आपल्याला माहिती आहे ट्रॅक रेकॉर्ड आहे आपला. जेव्हा जेव्हा आपण हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात गेलो तेव्हा थडाथड थपडा बसलेले आहेत आपल्याला.
परत एकदा तोंडघशी पडायचं नाहीये कदाचित आणि आशा करून घ्यायचा नाहीये स्वतःचा, म्हणून जात नाहीये ते कोर्टात. आणि आधी सांगितल्याप्रमाणे ही सोयीस्कर तजवीज आहे पराभवाचं खापर फोडण्याची, दुसरं काही नाहीये. कारण यांच्याकडे जर पुरावे असते तर निवडणूक आयोगाला फाट्यावर मारून आतापर्यंत हे सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचले असते. मात्र हे जाणारच नाही, नाही जाऊ शकत, कारण यांना माहिती आहे तिथे जाऊन सुद्धा काही होणार नाहीये, तिथे सुद्धा आपल्या तोंडघशीच पडायचं आहे. मित्रांनो, राजकारणाचा खेळखंडोबा खरं तर याच लोकांनी करून ठेवलेला आहे. विकासाच्या नावानं हे सगळे शून्य आहेत. यांच्या कोणाच्याही भाषणामध्ये विकासाबद्दल एक चकार शब्दही नसतो. मात्र जे लोक खरंच मनापासून विकास कार्य करत आहेत त्यांना दूषण देण्यामध्येच यांचा सगळा वेळ वाया चाललाय. मेट्रोचं जे काही मस्त जाळं DEVENDRA FADANVIS यांच्या नेतृत्वाखाली mumbai मध्ये झाले, विचारा मुंबईकरांना किती सोयीस्कर झालंय येणं जाणं, किती त्रास किती दगदग वाचायली आहे मुंबईकरांची. हे आशीर्वाद भेटणार आहे बीएमसीच्या निवडणुकीत. मग म्हणायचं नाही ईव्हीएम हॅक झालं आणि maharashtra माझ्यासोबत असा कसा वागला. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. या काही फॅक्ट्स तुमच्यासमोर ठेवायच्या होत्या म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमधून आम्हाला निश्चितच कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता परत एकदा छोटीशी विनंती आहे मित्रांनो, आपण एकतीस जणांपर्यंत एकतीस परिवारापर्यंत पोहोचू शकू इतकी तयारी आपली झालेली आहे. मात्र आपला आकडा हा कमीत कमी एकशे एक्कावन्न असा आहे. तेवढा निधी आपल्याकडे अजून जमला नाहीये एकशे एक्कावन्न पर्यंतचा, पण हा खात्रीपूर्वक सांगतो एकतीस परिवारांपर्यंत आपण पोहोचू एवढा निधी आपला आहे. तयारी चालू झालेली आहे, किट बनायला सुरुवात झालेली आहे. पण प्लीज, रोज फोन येत आहेत, अनेकांचे फोन येत आहेत, ज्यांना मदत हवी, ज्यांना सहकार्य हवंय. तेव्हा मित्रांनो, मातांनो, बंधूंनो, बहिणींनो, ज्याला कोणाला जे काही शक्य आहे मर्जीनुसार, इच्छेनुसार ते जीपे फोनपे क्रमांकावर योगदान नक्की द्या. आज गरज आहे त्या पोशिंदाला जगवायचंय, त्याच्या लेकराच्या चेहऱ्यावर या दिवाळीमध्ये अश्रू नाही हसू असलं पाहिजे, यासाठी आपले प्रयत्न चालू आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात मन मोठं करून या उपक्रमामध्ये सहभागी होऊन सहकार्य करा, एवढीच विनंती मित्रांनो. आ, काळजी घ्या, दिवाळी तोंडावर आलेली आहे, तुमची पण तयारी चालू झालेली असेल. दिवाळी आनंदात घालवा, येणारं वर्ष भरभराटीचं जावं हीच त्या प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना. आणि खात्री आहे की आपण त्या बळीराजासाठी आणि त्याच्या लेकरांसाठी जे काही करत आहोत त्यामध्ये तुम्ही मन मोठं करून नक्कीच सहकार्य कराल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.